मंडळी नमस्कार. News18 लोकमतच्या फेसबुक आणि यूट्यूब लाईव्ह मध्ये मी मिलिंद आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि आजचा आपला विषय असा आहे की एक राजकीय विधान हे कालपासनं Devendra Fadnavis यांचं चर्चेत आहे आणि ते विधान असं आहे की त्यांनी Ajit Pawar यांच्याबद्दल एक विधान केलं आणि ते विधान असं आहे की ज्यामुळे वाटायला असं लागलंय की Ajit Pawar यांच्यासोबत असलेल्या युतीचा हा Devendra Fadnavis आणि भाजपला पश्चाताप झालाय का? आणि याबद्दलच आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत दोन मान्यवर आहेत. Vishwas Pathak आहेत आपल्यासोबत, भाजपचे प्रवक्ते. पाठक सर नमस्कार, स्वागत आहे आपलं. आणि Anand Paranjpe आहेत आपल्यासोबत, माजी खासदार आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सध्याचे एकदम अग्रेसिव्ह आणि सक्रिय असे नेते आहेत. आपल्या दोघांचंही स्वागत. चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी आपण आधी थेट ऐकूयात की Devendra Fadnavis यांनी नेटवर्क 18च्या कार्यक्रमात बोलताना Ajit Pawar यांच्याबद्दल नेमकं काय विधान केलं ते.
हमारी आइडियोलॉजिकली कोई दोस्ती नहीं थी। तो इसलिए मैंने तो बहुत स्पष्ट रूप से इससे पहले भी पब्लिक फोरम से ये कहा है कि शिंदे जी के साथ हमारी जो अलायंस हुई, ये इमोशनल अलायंस है, एक it's not just a political alliance, it's emotional alliance. Ajit Dada के साथ जो हमारा अलायंस हुआ वो it's purely political alliance. Politics में कभी कभी आपको इस प्रकार के अलायंसेस करने पड़ते हैं। ये हो सकता है कि अब अजीत दादा भी बदले बदले से है, वो भी कहीं ना कहीं हमारी आइडियोलॉजी जिस दिशा में जाती है उस दिशा में उनका भी प्रवास शुरू है। तो अगर वो प्रवास वैसे ही चलता रहा तो शायद उनके साथ भी इमोशनल हमारा अटैचमेंट होगा। आज तो पॉलिटिकल अटैचमेंट है। तो मुझे लगता है कि उस समय हमको जो ठीक लगा हमने निर्णय किया।
त्यामुळे Devendra Fadnavis यांनी काय विधान केलं ते आपण सगळ्यांनी ऐकलंय. तुम्हाला दोघांनाही आवश्यकता वाटत असेल तर आपण पुन्हा एकदा ऐकूयात. तुम्हाला परत एकदा ऐकायचंय पाठक सर किंवा परांजपेजी? नाही, ठीक आहे. तर माझा आता तुम्हाला दोघांनाही हा प्रश्न आहे. सगळ्यात आधी पाठक सरांना, कारण स्वाभाविकपणे ते भाजपचे पहिल्यापासूनचे कार्यकर्ते आहेत, प्रवक्ते आहेत मोठे. एवढंच नाही तर निवडणुकांच्या नियोजनात सुद्धा त्यांचा वेळोवेळी सहभाग राहिलाय. पाठक सर, खरंच Devendra Fadnavis आंना किंवा भाजपला थोडीशी अडचण वाटते का हो अजितदादा आपल्यासोबत आल्याने? कारण नातं वेगळं आहे सांगतायत ते.
नाही, अजिबात नाही. मुळामध्ये त्या पत्रकारांनी देवेंद्रजींना जो प्रश्न विचारला त्याच्यावर त्यांनी उत्तर दिलं आणि उत्तर देताना देखील त्यांनी हे म्हटलं की मी याच्या आधी असं बोललेलो आहे. देवेंद्रजी काय बोलले की एकनाथ शिंदेजींसोबत आमचं भावनिक नातं आहे. आता भावनिक नातं म्हणजे काय की जेव्हा भारतीय जनता पक्षाचे नेते प्रमोदजी महाजन होते आणि शिवसेनेचे नेते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे होते, तेव्हापासूनचे 30-35 वर्षाचे नातं आहे आणि ते आज तागायत घट्ट पुढे जात आहे. आज त्यांचे नेते एकनाथजी शिंदे, आमचे नेते Devendra Fadnavis आहे, मात्र त्याला ही पार्श्वभूमी आहे. आता राहिलं म्हटलं अजितदादांचा, तर अजितदादा हे आमच्यासोबत या 2022 पासून जेव्हा हे सत्तांतरण झालं तेव्हापासून ते आमच्यात सामील झाले. तर it is more of a political alliance आणि त्याचा अर्थ तेवढाच आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही असू शकतो असं मला वाटत नाही.
नाही, मला असं आहे ना की शब्द फार महत्वाचा असतो. राजकीय ऍडजस्टमेंट करून हे नातं तयार झालंय असं एक प्रकारे त्यांना म्हणायचंय. त्यांनी फक्त तो राजकीय ऍडजस्टमेंट शब्द वापरला नाही, जो त्यांनी आधी काही वेळेला असं वारंवार सांगितलं होतं की मी आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही आणि काही झालं तरी राष्ट्रवादीशी युती नाही. पण आता त्यांना अजितदादा अडचण वाटतात का? ठीक आहे, केलं त्यावेळेला करायला लागलं, पण आता अडचण वाटायला लागले म्हणून असं विधान केलं.
नाही, परत सांगतो, त्यावेळेस आम्हाला करावं लागलं असं अजिबात नाही. मुळामध्ये आमचे आणि शिंदे गटाचे म्हणजे शिवसेनेचे हे 150च्या वर आमच्याकडे ऑलरेडी मेजॉरिटी होती, त्यामुळे आम्हाला करावं लागलं असा विषयच नाही. ज्या प्रकारे माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये देश प्रगती करताय, विकासाचं राजकारण करताय, तेव्हा अजितदादांना असं वाटलं की आपण देखील ही सुसाट चाललेली बस सोडता कामा नये. त्यामुळे ते बसमध्ये आले आणि आम्ही त्यांना आमच्यासोबत घेतलं आणि आज ते आमच्यासोबत पूर्ण मिसळलेले आमच्यासोबत आहे. आणि आम्ही येणाऱ्या निवडणुकांमध्ये नोव्हेंबरमध्ये तिन्ही पक्ष महायुती म्हणून आणि आमचे बाकी इतर छोटे पक्ष दमदारपणे एकत्र निवडणुका लढणार आहोत.
बर, परांजपे सर आहेत आपल्यासोबत. आनंदजी, तुम्ही कसं पाहता याच्याकडे? आणि माझा प्रश्न याच्याच करताय की गेल्या काही काळात काही वेगवेगळे सर्वे आले किंवा अन्य ही वेळेला चर्चा अशी झाली की अजितदादा जर का आपल्या बरोबर आता महायुती म्हणून लढणार नसतील, ते स्वतंत्र लढले तर दादांचाही फायदा होईल आणि शिंदेचा आणि फडणवीसांचा म्हणजे शिवसेनेचा आणि भाजपचाही फायदा होईल. किंवा गेल्या काही काळात वेगवेगळ्या लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमाच्या वेळेला किंवा अन्य काही वेळेला अजितदादा दिसले नाही, स्टेजवरही नाही दिसले. मध्ये जेव्हा अमित शहा मुंबईत आले होते त्याही वेळेला अगदी एअरपोर्टवर उभ्या उभ्या धावत पळत भेट घेतली. तर हा दुरावा आहे नात्यातला की जो गेल्या 8-15 दिवसात जाणवायला लागलाय?
नाही, अजिबात नाही. पहिले तर मी माननीय देवेंद्रजींनी जे इंटरव्ह्यू देत असताना बोलले त्याबद्दल बोलीन. शेवटी शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची भावनात्मक युती शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब आणि प्रमोदजी महाजन यांच्यामुळे 1989 साली हिंदुत्वाच्या मुद्द्यावर झाली. त्यामुळे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी स्वाभाविकच एक भावनात्मक नातं असणं साहजिक आहे. 2023ला ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये महायुतीमध्ये सामील झाली, त्या दिवसापासून महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून अत्यंत, जसं पाठकांनी सांगितलं, आम्ही त्या बसमध्ये बसलो, बसचा प्रवास अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे, तिन्ही पक्षाच्या नेत्यांमध्ये उत्तम कॉर्डिनेशन आहे. आपण जो प्रश्न विचारला की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या वेळेला तिन्ही नेत्यांचे व्यस्त कार्यक्रम असल्यामुळे कधी कधी असं होतं की तिन्ही नेते एकाच वेळेला एका कार्यक्रमासाठी येऊ शकत नाही. माननीय देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा साहेब जेव्हा मुंबईत आले तेव्हा दादा मुंबईत नसल्यामुळे अमितभाई शहा मुंबई सोडण्याच्या आधी एअरपोर्टला अजितदादांनी जाऊन त्यांची भेट घेतली. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिन्ही नेते, म्हणजे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि माननीय अजितदादा पवार साहेब, या तिन्ही नेत्यांमध्ये उत्तम समन्वय आहे आणि महायुती जास्त मजबूतीने या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कशी विजयी होईल याचं नियोजन चांगल्या पद्धतीने महायुतीचं चालू आहे.
बर, पण तुम्हाला असं नाही वाटत तुम्हाला दोघांनाही की Devendra Fadnavis यांच्या या विधानानंतर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नेत्यांना यावर स्पष्टीकरण द्यावं लागतंय, यातच अनेक गोष्टी आल्या. अन्यथा अजितदादांचं विधान असो किंवा Devendra Fadnavis यांचं विधान असो, ते थेट बोलणारे आहेत, हातचं न राखता बोलणार आहेत. म्हणजे अजितदादांचा स्वभाव आहे तर ते परिणामांची अनेकदा विचार करत नाहीत किंवा त्याचा फार मनाला लावून घेत नाहीत काय याचे परिणाम होतील ते. तर अशा याच्यात स्पष्टीकरण द्यावं लागणं या विधानामुळे. आधी पाठक सर आणि मग आनंदजी.
मिलिंदजी बघा, 2023 मध्ये अजितदादा आमच्यासोबत आले, महायुतीमध्ये आले. 30 वर्षानंतर आपण जेव्हा चर्चा करू तेव्हा देवेंद्रजी कदाचित असं म्हणतील की अजितदादांसोबत देखील आमची भावनिक नातं आहे. कारण भावनिक नातं म्हणजे काय शेवटी की एक बराच काळ जेव्हा प्रदीर्घ काळ लोटतो आणि ज्याच्यामध्ये संबंधांमध्ये जे आपण म्हणतो टक्के टोणपे असे खात खात पुढे जातो आणि एक परिवार तयार होतो, त्याच्यानंतर भावनिक नातं निर्माण होतं. आणि शेवटी हे राजकीय नातं हे देखील निर्माण काय झालं तर कुठेतरी पुढे जाऊन आम्ही एकत्र अनेक दशकं काम करू शकू असंच दोघांनाही वाटलं.
आणि हे 2023 पासून तर आज तागायत अतिशय दमदारपणे काम चालू आहे. आता कसं आहे की विरोधकांना काही ना काही विषय हवे असतात. त्यांना असं वाटतं की नाही, एकनाथ शिंदे आणि देवेंद्रजी फडणवीस.
नाही पण नाही पाठक सर, मला माफ करा, मी तुम्हाला मध्ये थांबवतो, पण प्रश्न असा आहे की तुमचं आणि शिंदेचं नातं भावनिक आहे, ते हिंदुत्वाच्या धाग्याचं आहे ना. अजितदादांनी तर परवा बैठकीत सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं, आता आनंदजी त्या बैठकीत होते, ते सांगतील, त्यांनी असं म्हटलं की स्वतः अमित शहा यांनी म्हटलंय की तुमचा धर्मनिरपेक्षतावाद या पद्धतीनं सुरू राहू दे, आम्हाला काही अडचण नाही. तर त्यांच्यातलं शिंदे आणि फडणवीसांच्यातलं किंवा भाजप आणि शिवसेनेतलं जे नातं आहे तर ते हिंदुत्वाच्या धाग्याचं आहे. राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये असा कुठला धागा नाहीये ना.
मिलिंदजी, आता तुम्हाला भारतीय जनता पार्टीचा डीएनए समजून घेणं आवश्यक आहे. मला सांगा, अकाली दलासोबत आम्ही इतके वर्ष आमचं नातं होतं, नितीश कुमारासोबत आमची इतके वर्ष मैत्री आहे, मग इथे कोणचं हिंदुत्व होतं? शेवटी तुम्हाला जेव्हा एखादं नेतृत्व खुणावतं, आजच्या तारखेला ते नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून लोकांना दिसत आहे.
तसं तर तुम्ही मेहबूबा मुफ्ती यांच्यासोबत पण युती केली होती की काश्मीरात.
नाही, पण त्याला मी हिंदुत्वच आपलं भावनिक नातं म्हणून संबोधत नाही, कारण ते खरंच कंपल्शन होतं, ते आपद धर्म होता. कोणाला तरी इतर व्यक्तीला ज्याच्यामुळे जम्मू काश्मीरचं नुकसान होणार होतं त्याला थांबवण्यासाठी आम्ही केलेली ती एक ऍडजस्टमेंट होती. पण आम्ही दावा करत नाही त्यांच्यासोबत नातं होतं किंवा आहे म्हणून.
बर
तर मला हेच सांगायचं आहे की जेव्हा एखादा पक्ष देशहितासाठी, राष्ट्रहितासाठी आमच्यासोबत येतो, आम्ही त्याला घेतो. आता अनेकदा काही पक्ष येऊन जातात देखील, मात्र जो प्रदीर्घ पल्ला गाठणारा असा नेता आहे त्या नेत्याच्या मागे जनरली हे सगळे येत असतात आणि म्हणून संपूर्ण देशभर प्रत्येक राज्यांमध्ये नवीन नवीन पार्टनर आमच्याकडे येत असतात.
बर, नाही पण आनंदजी, तुम्हाला असं नाही वाटत की असं आहे ना की Ajit Pawar यांचा मधल्या काही काळात या सगळ्या कार्यक्रमात उत्साह खूप दिसत होता, परत काही काळ असा गेला की Ajit Pawar यांचा तो उत्साह दिसत नाही की जो सरकार स्थापन करताना होता. तर आता उत्साहात थोडं कुठेतरी विरजण आलंय, तर त्याचं कारण जागांचं वाटप नीट होत नाहीये पडद्यामागे हे आहे का अन्य राजकीय पक्ष म्हणजे भाजप आणि शिवसेना अधिक जागा मागतायत, जागा वाट्याला कमी येत आहेत ते आहे का शरद पवार यांच्याकडनं होणारी कोंडी आहे का काय आहे नेमकं? तुमची नाराजी राष्ट्रवादी म्हणून आहे कोणावर?
नाही नाही, अजिबात कुठलंही विरजण वगैरे आलेलं नाही. अजितदादांचा तोच उत्साह आहे की जो 2023 मध्ये सरकारमध्ये महायुतीमध्ये जाताना होता, तोच उत्साह आजही आहे. जागा वाटप देखील तिन्ही नेत्यांचं उत्तम पद्धतीने होईल. आणि माननीय अजितदादाने आज अनेक वेळा हे स्पष्ट केलेलं आहे की देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांच्याशी चर्चा करून, केंद्रीय गृहमंत्री माननीय अमितभाई शहा साहेब यांच्याशी चर्चा करून भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda साहेब आणि राज्यातील भारतीय जनता पार्टीचं शीर्ष नेतृत्व माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या सगळ्यांशी चर्चा झाल्यानंतरच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीमध्ये सामील झाली. महायुतीचा घटक पक्ष होत असताना दिल्लीतल्या भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाने देखील स्पष्ट केलं की आपण आपला धर्मनिरपेक्षपणाचा अजेंडा चालू ठेवा. याचं एक मी थोडक्यात उदाहरण देतो. 1996 साली ज्यावेळेला केंद्रामध्ये पहिल्यांदा NDAचं सरकार माननीय अटल बिहारी वाजपेयी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं, त्यावेळेला DMK असेल, तृणमूल काँग्रेस असेल, असे अनेक पक्ष त्यावेळेला देखील NDA मध्ये सामील झाले होते. त्यांनी त्यांचं राज्यामध्ये आपलं वेगळं अस्तित्व ठेवलं, पण देशहितासाठी माननीय अटलजींचं नेतृत्व त्या काळामध्ये त्या पक्षाने मान्य केलं.
हो.
तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने देशहितामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व आम्ही स्वीकारलेलं आहे आणि देशाचा विकास खऱ्या अर्थाने त्यांच्या नेतृत्वाखाली होत असताना Maharashtra च्या विकासामध्ये महायुतीचा घटक पक्ष म्हणून आम्ही सामील झालेलो.
पण मग म्हणजेच ही जी ऍडजस्टमेंट आहे तर ती निव्वळ ऍडजस्टमेंट आहे ना. जो मुद्दा Devendra Fadnavis आंनी मांडला तोच मी तुम्हाला परत एकदा विचारतो. ही ऍडजस्टमेंट आहे, याच्यात नातं नाहीच आहे, व्यावहारिकता आहे पूर्णपणे.
Maharashtra ने सर्वात प्रथम पुलोदचं सरकार झालं त्यावेळेला अशा प्रकारची आपण जो शब्द वापरलाय तो मी वापरणार नाही, राजकीय परिस्थितीमध्ये घेतलेला तो निर्णय आहे. 2019 साली ज्या शिवसेनेच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्यावेळची शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली किंवा काँग्रेस यांचं महाविकास आघाडीचं सरकार देखील या Maharashtra ने बघितलेलं आहे आणि त्यामुळे त्याला पॉलिटिकल ऍडजस्टमेंट हा शब्द न देता देशाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून Maharashtra च्या विकासाला गती देण्यासाठी महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामील झालेली.
Anand Paranjpe यांनी त्यांच्या स्वभावानुसार अतिशय छान शब्द त्याला वापरण्याचा प्रयत्न केला, पण Vishwas Pathak सर, तुम्ही नागपूरचे आहात, तिखट तुमच्या जेवणाचा आणि दैनंदिन व्यवहाराचा भाग आहे, तुम्ही तरी हे मोकळेपणानं मान्य करा. जे Devendra Fadnavis यांनी म्हटलं की आमची ऍडजस्टमेंट आहे ही राजकीय ऍडजस्टमेंट आहे,
मिलिंदजी,
काही भावनिक नातं नाही याच्यात.
आपण आम्हाला किती खोदून खोदून विचारलं तरी तुमचं आणि आमचं एक भावनिक नातं आहे, ते सांभाळून मला उत्तर द्यावं लागेल.
आपलं नातं पत्रकार आणि नेत्याचं आहे, पण तुमचं आणि राष्ट्रवादीचं भावनिक नातं दिसत नाही ना, ज्याचा उल्लेख फडणवीसांनी केला, व्यावसायिक, व्यावहारिक आणि राजकीय ऍडजस्टमेंट.
नाही तर तेच त्यांनी उल्लेख कुठे केला की भावनिक नातं आहे? त्यांनी स्वीकारलं आहे की एकनाथ शिंदेसमोर भावनिक नातं आणि अजितदादांसोबत आमचं पॉलिटिकल नातं आहे. आता ती चूक आहे, जे आहे तेच त्यांनी मान्य केलं आणि आज त्यांनी अनेकदा असं रिपीट केलेलं आहे. आणि मी परत सांगतो की काही दशकांनंतर याच प्रश्नाचं उत्तर राहील की आमचं अजितदादांसोबत भावनिक नातं आहे आणि एकनाथ शिंदेसोबत अतिभावनिक नातं आहे, अशी शब्दप्रयोग कदाचित केले जातील.
बर, म्हणजे तुम्हाला एवढा विश्वास आहे की Ajit Pawar हे आता त्यांचं धर्मनिरपेक्षतेचं राजकारण बदलून हिंदुत्वाचं राजकारण पुढच्या काही दिवसात स्वीकारतील, जे हार्ड हिंदुत्व म्हणून भाजपकडे आणि शिंदेच्या शिवसेनेकडे पाहिलं जातं?
मी परत सांगतो की अकाली दल असो की नितीश कुमार असो, यांनी पूर्ण हिंदुत्व स्वीकारलं नाही तरी ते आमच्या सोबत आहे. डबल इंजिनची सरकार, डबल इंजिन की सरकार हा जो कन्सेप्ट आणला तो मोदीजींनी आणला. तर प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक पक्षाला असं वाटतं की त्यांनी सत्तेमध्ये यावं राज्यामध्ये आणि मोदीजींसोबत अलाईन व्हावं. त्याच्या मागचा एवढाच अर्थ आहे. आणि त्यांना ते का हवं आहे आणि का आम्ही एकत्र आलो आहे की प्रत्येकाला ही विकासाची गंगा लोकांपर्यंत न्यायची आहे, विकासाचं राजकारण करायचं आहे. अनेक प्रकारचे जातीवादाचे राजकारण, जसं आता उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे ही आता मुसलमानांच्या मतांवर निवडणुका जिंकताय, लढते आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या राजकारणाला आता पुढे थारा नाही. त्यामुळे दूरदृष्टी असणारे जेवढे नेते आहे हे विकासाच्या राजकारणाकडे आकृष्ट होत आहेत.
मला आनंदजींना एक प्रश्न विचारायचा आहे की तुमचं जे हसणं आहे ते याच्यातला फोलपणा तुम्हाला मनातनं वाटतोय म्हणून आहे का हे तुम्हाला मनोमन पटलंय फडणवीसांचं विधान म्हणून तुमचं हे स्मित हास्य आहे?
मी माझ्या नावाप्रमाणे कायमच हसत असतो. आपण मला कधी अनेक वेळा मिलिंद भेटलेला, माझा चेहरा कायम हसतमुख असतो. त्यामुळे मी म्हणजे असं मुखवटा लावलेला, माझा कायम हसणं नॅचरल आहे.
बर, पण याच्यात फडणवीसांच्या विधानानंतर म्हणजे आपण परत एकदा ऐकूयात आणि मग मी शेवटच्या प्रश्नाकडे येतो, Devendra Fadnavis काय म्हणाले ते, कारण याबद्दल निश्चितपणे पुढच्या काही दिवसात अजितदादांनाही विचारलं जाईल, एकनाथ शिंदेनाही विचारलं जाईल की नेमकं त्यांचं म्हणणं काय आणि नेमकं या महायुतीला तुमच्यातलं नातं काय, तुमच्यातला धागा काय. आपण पुन्हा एकदा ऐकूयात Devendra Fadnavis काय म्हणाले. एक सेकंद, माफ करा, माझ्याकडनं म्यूट राहिलं ते, आपण ऐकूयात.
अजीत दादा के साथ हमारी आइडियोलॉजिकली कोई दोस्ती नहीं थी, तो इसलिए मैंने तो बहुत स्पष्ट रूप से इससे पहले भी पब्लिक फोरम से ये कहा है कि शिंदे जी के साथ हमारी जो अलायंस हुई ये इमोशनल अलायंस है, एक it's not just a political alliance, it's emotional alliance. Ajit Dada के साथ जो हमारा अलायंस हुआ वो it's purely political alliance. Politics में कभी कभी आपको इस प्रकार के अलायंसेस करने पड़ते हैं. ये हो सकता है कि अब अजीत दादा भी बदले बदले से है, वो भी कहीं ना कहीं हमारी आइडियोलॉजी जिस दिशा में जाती है उस दिशा में उनका भी प्रवास शुरू है। तो अगर वो प्रवास वैसा ही चलता रहा तो शायद उनके साथ भी इमोशनल हमारा अटैचमेंट होगा। आज तो पॉलिटिकल अटैचमेंट है। तो मुझे लगता है कि उस समय हमको जो ठीक लगा हमने निर्णय किया।
Anand Paranjpe यांना आधी प्रश्न विचारतो, तुम्हाला अशी भीती तर वाटत नाही ना? कारण पाठकांनी सांगितलं आणखीन 10 वर्षाने अजितदादांची पण आमचं घट्ट नातं तयार होईल, तर ते हिंदुत्वाचा घट्ट दोरा बांधतील तुम्हाला.
आम्ही महायुतीमध्ये विकासाच्या मुद्द्यावर सामील झालेलो आणि Devendra Fadnavis साहेब स्पष्टपणे म्हणाले, शेवटी 35 वर्षाची युती ही शिवसेना भारतीय जनता पार्टीची आहे. दोन पिढ्यांचं युती ही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी बघितली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी 2023 सालीच महायुतीमध्ये सामील झाली. आमचा प्रवास त्यांच्याबरोबर विकासाचा हात धरून त्या दृष्टिकोनातून चालू आहे. त्यामुळे जसं फडणवीस साहेब बोलले की काही वर्षानंतर आमची देखील इमोशनल अटॅचमेंट होईल, अशा प्रकारची कबुली देखील माननीय फडणवीस साहेबांनी दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये काही गैर असायचं कारण नाही.
बर पाठक सर, एकनाथ शिंदे यांच्याप्रमाणेच तुम्ही पुढच्या काही काळात अजितदादांना पण म्हणजे गंडा किंवा रुद्राक्षाची माळ वगैरे असे याच्यात पाहणार तर आम्ही Maharashtra तली जनता आणि पत्रकार.
तुम्हाला कल्पना असेल की अजितदादा आत्ताच सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं, वारकरी पंढरपूरला जाऊन आले. त्यामुळे अजितदादा हे त्या संप्रदायाचे आहेत. त्यांचा राजकीय पक्ष वेगळा जरी असला तरी ते त्या संप्रदायाचे आहेत, आमच्या सोबत आहे, आमच्या पुढे जातील ते. आणि मी परत तुम्हाला सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस जरी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये त्या पक्षात होती, सत्तेत होती, तरी कालांतराने जेव्हा आपल्याला कळलं की प्रफुल्ल पटेल असो, तटकरे साहेब असो किंवा भुजबळ असो, सगळ्यांनी ही बाब पब्लिकली सांगितली की आम्हाला भारतीय जनता पार्टीसोबत Maharashtra मध्ये सत्तेत यायचं होतं. शरद पवारनी ते होऊ दिले नाही किंवा खेळवत राहिले म्हणून ते झालं नाही. मात्र यांना पंतप्रधान मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये यायचं होतं, कारण त्यांना विकासाचं राजकारण खुणावत होतं.
ठीक आहे, तुम्ही दोघांनी आपापले मुद्दे सांगितलेत, पण तरी हा मुद्दा तर आहेच अजूनही कायम की प्रफुल्ल पटेल भाजपचं आणि एकनाथ शिंदे यांचं हिंदुत्व स्वीकारणार का आणि हे नातं खरंच घट्ट होणार का? त्याच्यानंतर हसन मुश्रीफ यांच्यासारखा नेता असं कट्टर हिंदुत्वाचं नातं स्वीकारणार का आणि हे भावनिक नातं होणार असं विश्वास पाठकांना विश्वास आहे. पण हे राजकीयच सेटलमेंट किंवा राजकीय, आता सेटलमेंट हा शब्द आनंद परांजपेंना आवडला नाही, त्यांनी त्यावेळेला हसत हसत त्याच्यावर आक्षेप घेतला, पण पॉलिटिकल ऍडजस्टमेंट, ठीक आहे, ऍडजस्टमेंट, तर ही पॉलिटिकल ऍडजस्टमेंटच राहणार का हे खरंच भावनिक नातं होणार?
पॉलिटिकल ऍडजस्टमेंट, मी ऍडजस्टमेंट या शब्द.
कारण Ajit Pawar यांचा स्वभाव ते आता कितीही वेगळ्या रंगात आपल्याला दिसत असले ते आणि त्यांचा पक्ष, तरी तो फक्त गुलाबी झालाय, तो अजून भगवा झालेला नाहीये आणि तो भगवा व्हायला कदाचित बराच कालावधी जायला लागेल. पाहूयात Ajit Pawar भगवे होतात का, आणि Devendra Fadnavis यांनी म्हटलंय की पुढच्या काही काळात कदाचित ते बदलतील, तर ते बदलतात का? पाठक सर, तुम्ही वेळ दिलात, आनंद परांजपेजी तुम्ही वेळ दिलात, तुमच्या दोघांचेही मनापासून आभार, खूप खूप धन्यवाद.